हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, आजचा दिवस छान जावो तर हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 4 किलो मिरच्या, ज्या की आम्ही बाजारातून मिरच्या आणल्या होत्या, एका शेतकऱ्याजवळ आहेत, गावरान मिरच्या आहेत. त्यांच्या घरगुती मिरच्या होत्या, पण शिल्लक राहिलेल्या त्यांनी विकायला आणल्या होत्या. मग त्याच आम्ही लवंगी मिरच्या विकत घेतलेल्या आहेत, निवडून वगैरे स्वच्छ करून ठेवलेल्या आहेत. फक्त एकदा थोडंसं सुकवण्यासाठी वरती टाकलेले आहेत, ज्या की आज दुपारी आम्हाला मसाला करायचा. मग ह्या गावरान मिरच्यापासून आपण आज मसाला तयार करणार आहोत. तर त्याचं प्रमाण मी 4 किलोंसाठी किती लागतं ते तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि 4 किलो मसाल्यांपासून आपला मिरच्यांपासून किती मसाला तयार होतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. एक मला तर वाटतं की 8-9 किलो आपला मसाला भरेल, कारण आपण सगळं साहित्य टाकून तो कुठून आणणार आहे ना. मग त्यावेळेस वाटतं की 8-9 किलो भरेल. मग बघूया, तेही आज आपण पाहूया की आपल्या 4 किलो मिरच्यांपासून किती मसाला तयार होतो, त्याचं प्रमाण, कुठले साहित्य किती घेतले, ह्याचा डिटेलमध्ये आज मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्लॉग कंटिन्यू करा. तर मसाला करायचं म्हटलं की आपला मसाला संपेपर्यंत आपल्याला नीट टिकवायचा असतो, त्याच्यामुळं योग्य ती काळजी घेऊनच आपल्याला मसाला करावा लागतो. तर इथे 4 किलो मिरच्या छान उन्हामध्ये कडकडीत वाळून घेणार आहे, म्हणजेच त्या व्यवस्थित अशा भाजल्याही जातील आणि कुटल्याही जातील. जर वातड मिरच्या असतील तर कुटायला प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं त्याचं बी आणि मिरच्या छान असं उन्हामध्ये टाकलेलं आहे, ज्या की एकदम कडक होईपर्यंत सुकवून घेणार आहे. तर त्यानंतर इथे धणे आहेत, तेही निवडून वगैरे उन्हामध्ये टाकलेले होते. एक 2 किलो कांदे बारीक चिरून 2-3 दिवस उन्हामध्ये सुकून घेतलेला होता. वल्ला कांदा जर वापरला तर आपला मसाला लवकर खराब होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे वाळलेला कांदा इथे 2 किलो कांदे होते, ते चिरून छान असे वाळून घेतलेले आहेत. इथं मसाले डायरेक्ट मी तळलेले दाखवलेले आहेत, जे की बरेच जण कच्चे वापरतात, परंतु आम्ही कच्चा मसाला खडा मसाला न वापरता प्रत्येक गोष्ट भाजून घेतो आणि मग नंतर वापरतो. तर इथे 2 किलो कांदा आहे, 1 किलो खोबरे आहेत, पावशेर हळकुंड आहेत आणि सगळं आपला खडा मसाला आहे तो एक 2 तोळे 2 तोळे या अंदाजाने एक पावशेर 4 किलोसाठी सगळा खडा मसाला वापरलेला आहे आणि 1 किलो धने. तर इथे सासूबाईंनी सगळा कांदा वगैरे तळून घेतलेला होता. भरपूर असं खोबऱ्यासाठी आणि कांद्यासाठी तेल टाकून ते तळून घेतलेलं आहे. हळकुंडही तुम्ही पाहू शकतात की ती काळे दिसतात, परंतु फोडल्यानंतर आतमध्ये असे व्यवस्थित असे तळलेले असतात. जर आपण लगेच लालसर झाले की काढले की आतमध्ये ते हळकुंड तळले जात नाहीत, त्याच्यामुळं छान असे काळपट होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. त्यानंतर खोबरंही व्यवस्थित मंद आचेवर भाजून घेणार आहोत. प्रत्येक खोबऱ्याचा कण ना कण व्यवस्थित भाजला जाईल ह्या हेतूने कमी गॅसवर आपण सारखं असं हलवत राहायचं आणि ते खोबरे भाजून घ्यायचे. तर एक पावशेर खडा मसाला, 1 किलो धणे, 1 किलो खोबरे आणि नंतर 2 किलो कांदे असं हे प्रमाण 4 किलोसाठी वापरलेलं आहे. तर इथे मिरच्याही भाजून घेतलेल्या आहेत. मिरच्या मात्र भाजताना नाकतोंड पूर्णपणे पॅक करूनच भाजून घ्याव्या लागतात, नाहीतर गावरान मिरच्या असेल तर त्याचा ठसका खूप उडतो. तर इथे सगळे आपण जे कांदा आणि खोबरं होतं ते एकत्र केलं आणि खडे मसाले धणे वगैरे होते ते मिरच्यावर टाकले आणि एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून घेतले, कारण 4 किलो मिरच्या होत्या. मग ते सायकलवर आम्ही घेऊन जाणार आहे. तर इथे आमच्या त्यांनी निम्म्याच मिरच्या टाकल्या आणि कुटायला चालू केलं. तर बरेच जण मशीनमध्ये डायरेक्ट सगळं मिरच्या वगैरे टाकतात आणि मग ती पावडर एकजीव करतात, परंतु असं न करता आम्ही डंक्यामध्येच कुटून दिला त्यांनी आमचा मसाला आणि निम्म्या टाकल्या आणि निम्म्या तसंच ठेवल्यात की त्यानंतर टाकतील, कारण 4 किलो होतं त्याच्यामुळे एवढं सगळं बसणं शक्य नव्हतं. तर इथे मसाला कुटण्याचं काम चाललेलं आहे. एकदम बारीक असा हा मसाला आपला त्यांनी कुटून दिला. पण मिरच्या भाजताना आपण जर तेलाचं प्रमाण थोडं जास्त झालं तर आपल्या मिरच्या व्यवस्थित अशा बारीक होत नाहीत, त्याच्यामुळं कमी तेलामध्ये चांगल्या वाळून मिरच्या जर भाजल्या तर आपल्या त्या व्यवस्थित बारीक होतात. बरेच जण म्हणतात आमचा मसाला मोठा कुटून दिला, परंतु शक्यतो त्यांची कुटणाऱ्यांची चूक नसते, आपलीच चूक होती. वातड मिरच्या असतात किंवा मग त्या जास्त तेलामध्ये भाजलेल्या जातात, त्याच्यामुळं ते तसं होतात. तर खोबरे आणि कांदे तुम्ही पाहिलं होतं एकीकडं आम्ही बांधून आणलेलं होतं. मग तेचंच तेल त्यांनी मिक्सरवर बघा कशा पद्धतींमध्ये काढलेलं आहे. एकदम असं एकजीव करून त्याचं एवढं असं पातळ लिक्विडमध्ये तेल काढलेलं आहे आणि ते मसाल्यामध्ये बारीक करायचं काम चाललेलं आहे. तर वेगळं आणून असं मिक्स करतात आणि नंतर याच्यासाठी त्यांनी अर्धा किलो मीठ आम्हाला मागितलं आणि अर्धा किलो तेल परत त्यांनी वरने याच्यामध्ये टाकलं आणि हा सगळा मसाला एकजीव असा कुटून दिला. तर हा मसाला मोजल्यानंतर 8.5 किलो आमचा मसाला भरला. तर नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल 4 किलो मिरच्यापासून आपला 8.5 किलो मसाला तयार झालेला आहे. तर आपण पाहू शकतात की 4 किलो मिरच्या आणि हे सगळं साहित्य वापरून आपला 8.5 किलो मसाला भरलेला होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.